तुमच्या घरात पण लहान लेकरू असेल तर हा व्हिडिओ बघाच आणि यातून तुम्ही सुद्धा सावध व्हा, कारण लहान मुले घरात काय पराक्रम करतील आईवडिलांचं लक्ष नसताना याचा नेम नाही. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे एका लहानशा लेकराचा. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. एका छोट्याशा खेळाने गंभीर वळण घेतलं आणि एका चिमुकलीचा जीव अक्षरशः टांगणीला लागला. घराच्या अंगणाबाहेर खेळता खेळता एका चिमुरडीवर जीव घेणं संकट आलं आणि काही क्षणात सगळीकडे हाहाकार उडाला. हा थरारक प्रकार पाहणाऱ्यांचे अंग शहाऱ्याने भरून येत आहे. नेमकं काय घडलं जाणून घ्या. एका निष्पाप चिमुरडी एका निष्पाप चिमुरडीसाठी घरातला साधासुधा फर्निचर जीवघेणा ठरू शकतो हे दाखवणारा हा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक लहान मुलीचं डोकं खुर्चीच्या फटीत अडकल्याचे दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसतं की एक लहानशी मुलगी खेळता खेळता घरातील प्लॅस्टिकच्या खुर्चीत फटीत तिचं डोकं अडकवते. सुरुवातीला तिचे पालक स्वतःच्या पद्धतीने तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, मात्र जेव्हा काहीच उपयोग होत नाही तेव्हा शेवटी खुर्चीला कापण्याचा निर्णय ते घेतात. कायमची इजा किंवा गुदमरून श्वास घेणं अशा गंभीर संकटात ही चिमुरडी सापडली असतानाही काही मिनिटाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर तिची सुरक्षित सुटका होते आणि उपस्थित लोक सुटकेचा निश्वास टाक टाकतात.